हम्म.
तुमचं जे चौदा टक्के आरक्षण आहे त्याला आम्ही कुठेही धक्का लावणार नाही, पण वरचं जे अतिरिक्त सोळा टक्के सन्माननीय शरद पवार साहेबांनी अनाधिकृतपणे गैरसंविधानिक पद्धतीनं तुम्हाला जे अतिरिक्त आरक्षण दिलेलं होतं, कारण ओबीसीचा कायदा सांगतो की त्या प्रवर्गाची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या पन्नास टक्केच आरक्षण त्यांना मिळायला पाहिजे. त्यावेळेस ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची संख्या चौदा टक्केच होती.
हम्म, हम्म. आणि तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन दिवसापूर्वी आपण पाहतोय मुंबई येथील आझाद मैदानावरती कुणबी समाजाचा मोर्चा पार पडला.
आणि
या मोर्चामधून जरांगे पाटलांचा अण्णा हजारे झाल्याशिवाय राहणार नाही निवडणुकीमध्ये असं सुद्धा बोललं जात आहे, त्यावरून तुम्ही काय सांगाल?
नाही नाही निश्चित खरा तर कोकणातला कुणबी समाज हा भोळा भाबडा आहे.
हम्म.
मला वाटतं बहुतेक सांगलीच्या कुणीतरी स्वतःला ओबीसी नेता म्हणणाऱ्या आणि नाशिकच्या कुण्यातरी स्वतःच्या ओबीसी नेता म्हणणाऱ्या नेत्यांनी त्यांना फूस लावून त्या ठिकाणी आणले.
हम्म.
कुणबी समाजालाही आमचं आव्हान आहे.
हम्म.
कुणबीमध्ये जवळपास बेचाळीस ते सत्तेचाळीस प्रकार आहेत आणि त्यांच्यात आपसात कधी रोटी बेटी व्यवहार होत नाही.
हा. हो.
पण हा त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, आमचा विषय सुरू आहे मराठा कुणबी आणि कुणबी मराठ्यांचा.
हम्म, हम्म.
मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांच्यामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये आपल्या आणि विदर्भामध्ये रोटी बेटी व्यवहार सर्रास होतो. मग आमचा त्यांना प्रश्न आहे, आम्ही जे नैसर्गिक विवाह केले ते काय इंटरकास्ट मॅरेज आहेत का?
हो.
मग ज्या अर्थी हे दोन्ही जाती एकच आहेत त्या अर्थी त्यांचा नैसर्गिक विवाह होणार आहे ना.
हम्म, हम्म. हो.
आणि जे राहिल्या बाकी कुणब्यांचा, तर कुणबीमध्ये अनेक जात प्रकार आहेत, त्यांचे तर रोटी बेटी व्यवहार होत नाहीत.
हम्म.
मग आजवर मराठ्यांनी कधी प्रश्न विचारला का बा बाकीचे कुणबी एक कसं काय हे बेचाळीस प्रकारचे, त्यांच्यात तर रोटी बेटी व्यवहार होत नाही, तरी देखील ते कुणबीचं आरक्षण घेतात.
हो ना.
अजूनही कुणबी समाजाला आमचा विनंती आहे की तुम्ही थोडं शांततेने विचार करा.
हम्म, हम्म.
आज घडीला लेवा पाटलाकडे कुठलंही कुणबीचं रेकॉर्ड नसताना लेवा पाटील कुणबीचं सर्टिफिकेट घेतात, मग त्यांना का विरोध कुणबी समाज करत नाही?
हा.
त्याचबरोबर जे गुज्जर आहेत, पटेल आहेत, पाटीदार आहेत, लेवा पाटीदार आहेत, नुसते लेवा आहेत, ते सगळेजण आज कुणबी सर्टिफिकेट घेतात.
हम्म, हम्म.
त्यांच्याकडे कुठलीही कुणबीची नोंद नाही, कुठलाही त्यांच्याकडे पुरावा नसताना केवळ शासनाने दोन ओळीचा जी आर काढून तत्सम म्हणून त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिल्या जातात. आणि बांधवांनो तुम्ही समजून घ्या, हैदराबाद गॅझेट फक्त मराठवाड्यासाठीच लागू आहे, कोकणातल्या कुणब्यांना धक्का लागायचा प्रश्नच नाही.
हम्म, हम्म.
विदर्भातल्याही कुणबी ते तर आमचे बांधवच आहेत, आमच्यासोबत त्यांचा रोटीबेटी व्यवहार होतो, आमची एकच जात आहे.
हा, हा.
आणि राहिले ते नॉन मराठा कुणबी आहेत, त्यांना आम्हाला तेच सांगायचे की हा निर्णय केवळ मराठवाड्यापुरता असताना हे जे स्वतःला ओबीसीचा नेता म्हणणारे ते कोणी विदर्भात मोर्चा घ्यायले, कोणी कोकणातले कुणब्याला चिथावणी देऊन इकडं मुंबईत आणायले, त्यांनी ही गोष्ट समजून घ्यावी की चौदा टक्के ओबीसीच्या हक्काचं जे आरक्षण आहे खरं तर त्यातलंही अर्धच मिळायला पाहिजे, कारण त्यावेळेस ओबीसीची आणि भटक्या विमुक्ताची संख्या चौदा टक्केच होती.
हम्म. हा, हा. हम्म.
आणि मग बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे इतर मागासवर्गीय आहेत त्यांच्या लोकसंख्येचा अर्ध मिळाला पाहिजे.
हम्म, हम्म.
सात टक्के तुम्हाला मिळण्याऐवजी चौदा टक्के आरक्षण मिळाले. आणि जे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ते अतिरिक्त गैरसंविधानिक पद्धतीनं सोळा टक्के जे वाढवलेलं आरक्षण आहे ते मराठा समाजाचं आहे आणि ते आम्ही आमच्या हक्काचं मागत आहोत. म्हणून ओबीसी बांधवांना विनंती आहे, कुण्याही अशा नेत्याच्या चिथावणीला आपण बळी पडू नये आणि आपण बंधुभावानं एक गोष्ट लक्षात घ्यावी की कायद्याने केलेल्या तरतुदीप्रमाणे आमच्या नोंदी आहेत, आमचे पुरावे आहेत आणि आम्ही कायदेशीर मार्गाने जर आमच्या नोंदी असतील तर निश्चितच आम्ही ओबीसी सर्टिफिकेट घेणार, सरकारलाही आम्हाला द्यावंच लागेल आणि ते कायदेशीर आहे. बऱ्याच गोरगरीब समाजाला हे लक्षात आलेलं आहे. जाणीवपूर्वक काही नेते महाराष्ट्रातलं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करत आहेत, यामागे त्यांचा केवळ राजकीय स्वार्थ आहे आणि यांच्यामध्ये रेस लागली, मी कसा मोठा ओबीसीचा नेता, हा कसा मोठा ओबीसीचा नेता. आमचा त्यांना प्रश्न आहे, मागच्या साठ वर्षापासून ओबीसीची जनगणना कधी झाली नाही, त्या जनगणना नसल्यामुळे आज मागे ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलं, पुढेही ते जाऊ शकतं. मग खरंच हे ओबीसीचे नेते असते तर मग यांनी सरकारला दबाव आणून यांनी सरकारच्या विरोधात मोर्चे काढून यांनी जातवार जनगणनेची मागणी करायला पाहिजे होती. पण इतके वर्ष त्यांनी हे काही केलं नाही. विशेष म्हणजे ते मायक्रो ओबीसी सुतार असतील, लव्हार असतील आणि गारुडी असतील, नंदी बैलवाले असतील, नुसतं यांचं तुम्ही नाव घेणार आहेत का? आजपर्यंत यांना काय मिळालं ओबीसीतलं? किती कुडकुडे जोशी राजकारणात आहेत, किती कुडकुडे जोशी नोकरीमध्ये आहेत, किती सुतार, किती लोहार, किती कुंभार नोकऱ्यामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांच्याकडे काय आहे? त्यांना तर यांनी काहीच मिळू दिलं नाही. मग जरांगे पाटलाची भूमिका खरं तर जरांगे पाटीलच आता ओबीसीचे नेते आहेत. जरांगे पाटील वारंवार सांगतायत की ओबीसी मधल्या जे काही छोटे छोटे जात घटक आहेत ज्यांची लोकसंख्या अतिशय कमी आहे, अशाच ओबीसी बांधवांना आजपर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, त्यांना लाभ मिळण्यासाठी मी प्रयत्न करेल असं जरांगे पाटलाचा शब्द आहे. आणि म्हणून हे जे स्वतः आज ओबीसीला स्वतःचे ओबीसीचे नेते म्हणतात, एकीकडे महाराष्ट्रामध्ये ओबीसीतला धनगर समाज जो सांगतोय की बा आम्ही एसटी आहोत, आम्हाला एसटी आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर आणि धनगर एकच आहे, मग त्या आंदोलनाला कधी या ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिला का? त्यांच्या स्टेजवर हे गेले का? ते म्हणले का बा ठीक आहे आमचे धनगर बांधव इतके दिवस ओबीसी मध्ये होते, आता त्यांचे पुरावे जर सापडत असतील ते एसटी असल्याचे तर त्यांना एसटी आरक्षण मिळावं असं वडेट्टी साहेब वडेट्टीवार म्हणतायत का? असं छगन भुजबळ, हाके आणि पंकजाताई मुंडे म्हणतायत का?
नाही.
आज बंजारा समाज मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती आहे आणि खरं पाहिलं तर आज त्यांचीही राहणीमान आदिवासी समाजाप्रमाणे आहे, त्यांचेही प्रचंड हाल झालेत, कुठल्याही प्राथमिक सुविधा त्यांच्यापर्यंत मिळालेल्या नाहीत. असं असताना हैदराबाद गॅझेट प्रमाणे जर बंजारा समाज एसटी असेल तर ते त्यांच्या न्याय मागणीसाठी आंदोलन करत असतील तर मग स्वतःला ओबीसी नेते म्हणणारे ते कुणीही बंजारा समाजाला पाठिंबा देताना दिसतात का आपल्याला? ते म्हणतात का ठीक आहे बंजारा समाजाचे जर पुरावे असतील तर त्यांना एसटी आरक्षण मिळालं पाहिजे.
म्हणजे मुस्लिम समाजाच्याही आरक्षणाच्या बाबतीत हे कधी बोलले नाहीत, बंजारा समाजाच्याही आरक्षणाच्या बाबतीत यांनी कधीही उघड पाठिंबा दिलेला नाही. आणि जो ओबीसी मधला मोठा घटक मराठ्यांच्या नंतरचा जो धनगर समाज आहे, लोकसंख्येनं बहुसंख्य असलेला धनगर समाज, आज तो एसटी आरक्षणाची मागणी करतोय. तो म्हणतोय की आमच्याकडे पुरावे आहेत. खरं जर त्यांच्याकडे पुरावे असतील एसटी आरक्षणाचे तर मग त्यांना या ओबीसी नेत्यांनी का पाठिंबा दिला नाही? मग हे कुठल्या तोंडाने स्वतःला ओबीसी नेते म्हणतात? म्हणजे यांना स्वतःच्या या लाभधारकाशिवाय दुसऱ्याला कोणालाही काही मिळलेलं यांना सहन होत नाही. आणि म्हणून हे स्वतः हे जा हे एकीकडे म्हणतात आम्ही ओबीसी नेते, आणि मग एखाद्या छोट्या जात घटकातला कोणी एखादा सुशिक्षित तरुण जर नेतृत्व करायला पुढे आला तर त्यांना हे आडफाटे आणतात. जे न्याय मागण्या समाजाच्या, धनगर समाजाच्या असतील, बंजारा समाजाच्या असतील, अशा न्याय मागण्याला हे कधी पाठिंबा देत नाहीत. आता ओबीसी समाजांनीच यांचा विचार केला पाहिजे की खरंच यांना आपलं हित आहे का?
म्हणजे सर असं वाटतंय का तुम्हाला की जे ओबीसीचे नेते आहेत, लक्ष्मण हाके असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, याचबरोबर विजय वडेट्टीवार साहेब असतील, ते ओबीसींचाच नेतृत्व करतात, आपल्याच जातीचं पाहतात असं वाटतंय का तुम्हाला? दुसऱ्यांना पाठिंबा देत नाहीत, दुसऱ्यांच्या
निश्चितच खऱ्या अर्थानं ते ओबीसी हा खऱ्या अर्थानं ते ओबीसीचंही नेतृत्व करत नाही.
हम्म
त्यांना फक्त निवडणुकीसाठी ओबीसी समाज लागतो आणि त्यांच्या मनामध्ये प्रचंड मराठा समाजाबद्दल द्वेष आहे. याचं उदाहरणच म्हणजे मागे एकदा एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये सन्माननीय शेंडगे साहेब मंगेश ससानेची ओळख करून देताना ते सांगत होते की मी आज आपल्याला एका महत्वाच्या नेत्याची ओळख करून देणार आहे, ज्याने पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण तर सोडाच, पण पन्नास टक्क्याच्या बाहेरचं एसईबीसी आणि ईएसबीसी हे जे पन्नास टक्क्याच्या बाहेरचं आरक्षण होतं, ज्याने कुठल्याही प्रकारचा ओबीसी समाजाला धक्का लागणार नव्हता, ते देखील आरक्षण यांनी टिकू दिलं नाही.
हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म
अशा आपल्या ओबीसी समाजाचे नेते मंगेश ससाने यांची मी तुम्हाला ओळख करून दाखवतो.
हम्म हम्म
आणि भुजबळ साहेबांच्या प्रयत्नाने ते हे सगळं आशीर्वादाने हे सगळं त्यांनी केलंय, मदतीनं ते यांनी हे सगळं केलंय. हे जे शेंडगे साहेब म्हणले, खऱ्या अर्थानं त्यांनी या लोकांची सगळ्यांची नीतिमत्ता त्या ठिकाणी जगाला दाखवून दिली की यांना केवळ मराठा समाजाचा विरोध आहे, यांना ओबीसीशी देणं घेणं नाही. ते दोन आरक्षण तर ओबीसीला धक्का न लावणारे होते, पन्नास टक्क्याच्या वरची होते. तरी देखील जर सन्माननीय भुजबळ साहेब कोणाला तरी पुढे करून याचिका दाखल करायला लावून स्वतः वकील लावून त्यांना देऊन मराठा समाजाच्या पदरात पडलेलं आरक्षण घालवणार असतील तर निश्चितच यांच्यामध्ये मराठा द्वेष नाही तर काय आहे?
म्हणजे ओबीसी ओबीसी आरक्षण बचाव म्हणून किंवा हे ओबीसीचे मेळावे काढून या नेत्यांना राजकारण करायचे का?
आणि नाही, निश्चितच यांना खरं जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर मागच्या सत्तर वर्षापासून ओबीसीची जातवार जनगणना नाही.
हम्म हा
ओबीसीच्या दर दहा वर्षाला रिव्ह्यू व्हावा असं मागासवर्गीय आयोगाचा कायदा सांगतो आणि दहा वर्षाच्या आतला डेटा पाहिजे असं कायदा सांगत असताना यांना माहित होतं की बा हे डाटा नसल्यामुळे ओबीसीचं आरक्षण जाईल.
हम्म
आज राजकारणातलं गेलं, उद्या शिक्षण नोकरीतलं जाईल.
हम्म हा
मग खरंच जर यांना ओबीसी आरक्षण वाचवायचं असतं, ते जर खरंच ओबीसी समाजाशी या कॅटेगरीशी प्रामाणिक असते तर यांनी इतक्या दिवस जनग जातवार जनगणनेपासून ओबीसी समाजाला वंचित ठेवलं नसतं. कारण हे हे जेवढे काही नेत्याचे तुम्ही नाव घेतलं, हाके आणि शेंडगे साहेब सोडले, हे सातत्यानं सत्तेत राहिलेले आहेत.
हम्म हम्म हो.
आणि विशेष म्हणजे महत्वाच्या पदावर उपमुख्यमंत्री सारख्या, गृहमंत्री सारख्या मोठमोठ्या पदावर हे राहिलेले आहेत. सरकारवर यांची कमांड होती, सरकार कोणाचं असलं तरी. जसं तुम्ही सरकारवर दबाव टाकून मराठा समाजाला सातत्यानं अन्याय करायला होता मराठा समाजावर सरकारला, तसं तुम्ही तुम्हाला जर खरंच ओबीसी प्रवर्गाबद्दल प्रेम असेल आणि खरंच तुम्हाला ओबीसी आरक्षण वाचवायचं असतं असतं तर तुम्ही या साठ सात साठ सत्तर वर्षात सरकारवर दबाव आणून मग जातवार जनगणना का करून घेतली नाही ओबीसी समाजाची?
हं, हं. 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 नक्कीच सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. एकदम चांगल्या पद्धतीने आरक्षणाचा प्रश्न तुम्ही अ, मांडला आणि खूप चांगल्या पद्धतीने अ, आपल्या प्रेक्षकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने आपले मनापासून धन्यवाद सर.
तर सर एकच आव्हान मला करायचंय, या महाराष्ट्रातला मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्ही बहुजन बांधवांना आमची विनंती आहे, बांधवांनो कृपा करून या राजकारणाच्या नादी लागू नका.
हं, हं. हं.
हे सगळेजण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवून कुठंतरी स्वतःची राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, पक्षाला दाखवायचं मी माझ्या मागे एवढे लोक आहेत, मग मला कोणतं तरी महत्वाचं पद द्या, मला कोणतं तरी महत्वाचं मंत्रीपद द्या.
हं. हो. हां. हं.
यांना तुमच्या आमच्या गोरगरीब ओबीसीच्या लेकराची कुठलीही चिंता नाही. म्हणून आपण आपसात न भांडता कायदेशीर बाबी आपण समजून घेऊन ज्याचा जसा कायदेशीर हक्क आहे, जसा अधिकार आहे, त्या अधिकाराला आपण पाठिंबा दिला पाहिजे.
हं.
आणि आपण ओबीसी आणि मराठ्यांनी एकत्रित मिळून हे राजकारणाचा हा जे काही कुटील डाव आहे महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी चित्र निर्माण करण्याचा, याला कृपया आपण बळी पडू नये.
हं.
आपण गोरगरीब समाज, आपण भाऊ भाऊ आहोत, आपण कृपया शांततेने नांदावं, एकतेने नांदावं. आणि एखाद्या समाजाला जर कायदेशीरदृष्ट्या काही मिळत असेल तर कुणाचं ऐकून आपण त्याला विरोध करू नये, कारण आपण भाऊ भाऊ आहोत. आणि हा महाराष्ट्राला एकतेची, समानतेची, समतेची परंपरा आहे. फुले शाहू आंबेडकरांचे विचार देखील समतेचे, समानतेचे आहेत. बाबासाहेब, महात्मा फुले, शाहू महाराज सर्वांनी मराठा समाजाला मागास ठरवलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना मानणारी लोक आहोत, या नेत्यांना मानणारी लोक नाहीत. आपण फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराजांना मानणारी, बाबासाहेबांना मानणारी लोक आहोत. आपण बाबासाहेबांचे विचार अंगीकारले पाहिजे, महात्मा फुल्यांचे विचार अंगीकारले पाहिजे, शाहू महाराजांचे विचार अंगीकारले अंगीकारले पाहिजे.
हां. नक्कीच सर. हो, हो.
या राजकीय नेत्याच्या नादाला लागून आपण आपल्यामध्ये भांडणं आता करत बसू नये, हीच विनंती मी या ठिकाणी सर्व जनतेला करणार आहे.
नक्कीच सर. नक्कीच सर. धन्यवाद.